आज महाराष्ट्रामधला बेरड बेडर रामोशी समाज हा सगळीकडे विखुरलेला आहे आणि विखुरलेला असल्यामुळं रोटीबिटीचे व्यवहार जर करायचे असतील तर सातत्यानं कसं हा मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला की ज्या ठिकाणी मुलीला मुलगा शोधायचं शोधायचं वर वरला वधू आणि वधूला वर शोधायचा प्रयत्न आपण केलो, त्यावेळेला आता आमच्या समाजामध्ये बेरड समाजामध्ये उच्च शिक्षित अशी मुलं आणि मुली ह्या ठिकाणी इथं कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये ह्या लोकांना मुलं आणि मुलगी आणि मुलगी शोधायचं म्हटलं तर सातत्यानं प्रवासाचा खर्च आला. त्यामध्ये प्रवास करत करत असतेवेळी एकंदरीत दिन रंजल्या गांजलेला जो समाज जो आहे, वर्ग आहे, चांगला शिकलेला आहे, त्यांच्या सगळ्या सोयी व्हाव्यात म्हणून चांगल्या पद्धतीने वर आणि वधू या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात म्हणून या ठिकाणी हा मेळावा आपल्या समाजाचा बोलवला. याच्या पाठीमागचा उद्देश असा की प्रत्येक क्षेत्रामध्ये दलाली झाली, एजंटगिरी चालू झाली. आम्ही म्हणत होतो शेतकऱ्यांना लुबाडणारा एजंट आहे, सर्वसामान्य कामगारांना लुबाडणारा एजंट आहे, सर्व कुटुंबांना एक आमिष दाखवून लुबाडणारा समाज लोक आहे. मात्र जिथं जिथं रोटीबिटीचे व्यवहार वधू वर ज्या वेळेला करतो त्यावेळेला प्रत्येक समाजामध्ये ही दलाली आली. ह्या दलालीला कुठं तर चपराक बसावा आणि एकंदरीत ह्या पद्धतीचा विचार केल्यानंतर आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय गणपतराव पटुंगडे, गस्ती सर असतील, राजाराम नाईक सर असतील, गणतराम सर असतील, राजू नाईक सर असतील, ह्या सगळ्या मारुती नाईक ह्या सगळ्या लोकांनी, म्हणजे बरेचसे नावं आहेत त्या ठिकाणी, या सगळ्या लोकांनी प्रस्ताव आमच्या समोर मांडला आणि हा मेळावा तुम्ही भरवला पाहिजे. आज अभिमानानं सांगावं लागेल, महाराष्ट्रात विदर्भ, मरा मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर कर्नाटकमधून हे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. जवळजवळ या ठिकाणी दोन अडीचशे जोड्या वर आणि वधू अशा पद्धतीने मुलं आणि मुली या ठिकाणी उपस्थित आहेत. पालक काही काही ठिकाणी उपस्थित. या सर्वांच्या याच्यानुसार पसंतीक्रम या ठिकाणी हे मुलाखत या ठिकाणी होईल, परिचय होईल आणि माझा निश्चितपणे आम्हाला वाटतं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुविधा या सगळ्या आमच्या तालुका संघटनेनं या ठिकाणी केलेला आहे. या भराव्याचा उद्देश असाच की लोकांना एकाच दालनामध्ये या सगळ्या या ठिकाणी सोयी मिळाव्यात या या उदात्त ठेवून हे मेळावा भरवला आहे.
चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामध्येच आपला समाज जवळजवळ पन्नास हजारच्या आसपास आपला समाज आहे आणि रोजीरोटीच्या निमित्तानं पुणेसारख्या बंगलोर, गडिंग, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणी आमची मंडळी गेलेली आहेत. उच्च शिक्षित आहेत, चांगल्या पदावरती काम करतायत, पण त्यांचा विवाह होत नाही. विवाह थांबतो कशासाठी? तर त्यांना त्या दर्जाचा त्यांना वर मिळत नाही किंवा वधू मिळत नाही. हे सगळ्यांचा विचार करता आम्ही गडहिंग्लज या ठिकाणी बाळेशांना बाळेशांना नाईक यांच्या नेतृत्वाखाली वधूवर परिचय आणि एकमेकांचं एक देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने या ठिकाणी आम्ही हा पालक मेळावा या ठिकाणी वधूवर मेळावा, परिचय मेळावा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहोत.
खाली आज जो कार्यक्रम झाला तो अतिउत्कृष्ट झाला आणि असाच इथूनही पुढे व्हावा अशी आमची सर्व समाजाची.
माननीय बाळेश अण्णा नाईक यांनी हा कार्यक्रम जो आयोजित केला अतिशय उत्कृष्टरित्या केलेला आहे. कारण आजकाल बघितला तर मुला मुलींचा प्रॉब्लेम होत आहे की मुलांना मुली मिळत नाही आणि मुलींना मुलं मिळत नाहीत. ह्या हेतून हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे.
परिचय मेळावा आज आपण आयोजित केला होता. अतिशय उत्स्फूर्तपणे ह्याला साथ मिळालेली आहे. आजच्या धकाधकीच्या युगामध्ये माणसाला माणूस ओळखत नाही अशी अवस्था झाली असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळाला. निश्चितपणानं बाळेश नाईकांच्या नेतृत्वाखाली परत जोमानं काम करण्याची इच्छा सर्व कार्यकर्त्यांची झालेली आहे.
मुलं मुली शिकलेले आहेत, पण एकमेकांच्या म्हणजे कुटुंबांच्या ओळखी नसल्यामुळं जो कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे, नातेवाईक असून सुद्धा कुटुंबा कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे, तो कुठंतरी कमी करण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.